एसटी पाडेवाड करणाऱ्या सरकार चा एसी पाडेवाड रद्द एस टी पाडेवाड रद्द एस टी पाडेवाड करणाऱ्या सरकार चा किंवा आगारामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाही परंतु घोषणा मात्र आपल्या जिल्ह्यासाठी नवीन नवीन इलेक्ट्रिक बसच्या बाबतीत सांगतो हा खूप मोठा घोटाळा या अधिकाऱ्यांनी सरकारने केलेला आहे आणि इलेक्ट्रिक बसमध्ये जवळपास पाच हजार बस येणार आहेत त्यातल्या काही बस, बस आलेल्या आहेत त्याचा जर आपण रेट बघितला तर इलेक्ट्रिक बसमध्ये त्या प्रवासी असून आहे ते नसून त्याला बासष्ट रुपये बहात्तर रुपये वेगवेगळ्या बससाठी रेट आहेत त्या कंपनीला देणं बंधनकारक आहे दुसऱ्या बाजूला ही त्याच कंपनीचा असणार आहे आणि मग त्यावेळेस जर ड्रायव्हर कंपनी देत असेल आणि अशा बाजार बस जर एस टी महामंडळाच्या ताब्यात आल्या तर आता जे एस टी महामंडळाचे कर्मचारी आहेत त्यांना ड्युटी मिळणार नाहीत मग त्यांच्या पगारीचं काय त्यांच्या पोटापाण्याचं काय दुसऱ्या बाजूला शासनाकडे जी शासनाने घोषणा केल्या योजना वेगवेगळ्या योजनाच्या त्या योजनाचे पैसे जरी एस टी महामंडळाला दिले तरी भाडेवाढ करायची गरज नाही परंतु ह्या सरकारकडे बुलेट ट्रेनला द्यायला पैसे आहेत परंतु एस टी महामंडळाचे जे योजनाचे पैसे आहेत ते पैशाला सरकारकडे पैसे नाहीत शक्तीपीठ महामार्गाची ज्याला गरज नसताना त्या ठिकाणी पंच्याऐंशी हजार कोटी रुपये सरकार देत आहे परंतु दुसऱ्या बाजूला एस टी महामंडळाचे पैशाला सरकारकडे पैसे नाहीत आज सरकार सांगते एका प्रकारे सरकारला हे खाजगीकरण एस टी महामंडळाचं करायचं आहे आणि भाडेवाढ करून म्हणजे खाजगी ट्रॅव्हल्स बरोबर भाडे भाडं नेलं तर लोकांना लाईला खाजगी ट्रॅव्हल्सकडे जावं लागेल आज आपण बघतो गृहात अपघात होतोय आजही अपघात झाला आहे रोज अपघात होत आहेत पंधरा वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा बस अजूनसुद्धा रस्त्यावर एस टी महामंडळाचे फिरत आहेत नवीन बस घेतल्या जात नाहीत खाजगीकरण करायचं दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेन शक्तीपीठसारख्या महामार्गाला पाहिजेचे पण त्या योजनामधनं सर्वसामान्य माणूस प्रवास करतो किंवा ज्या योजनाचे पैसे शासनाकडे थकित आहेत त्या योजनाचे पैसे जरी दिले असते शास सरकारनं महामंडळाला तरी भाडेवाढ करायची गरज पडली नसती त्यामुळं अशा सरकारचा या महायुती सरकारचा निषेध आम्ही करतो आहे आणि सरकारनं सर्वसामान्याला दे जी एस टी आहे ती सर्वसामान्यांची राहायची असेल तर एस टी भाडेवाढ मागे घ्यावी ही मागणी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने सरकारला करतो जर परिवहन मंत्री असं म्हणत असतील तर मग हे सरकार चालवतंय कोण आणि महामंडळ चालवतंय कोण याचाही विचार आपण सर्वांनी करणं गरजेचं कर परिवहन मंत्र्यांना जर याची कल्पना नसेल तर परिवहन मंत्र्यांचा परस्पर जर हा निर्णय झाला असेल तर रद्द करायचा तर त्यांना अधिकार आहे का नाही मग त्यांनी रद्द तर करावी त्याचे परस्पर केल्या एस टी भारवाड मागे घ्यावी परिवहन मंत्र्यांनी आणि सर्वसामान्य प्रवाशांना दिलासा द्यावा त्याच्यात आता आधी एकन मुख्य एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना खाजगीकरणाचा निर्णय घेतला होता आता फडणवीसांनी निर्णय पर शुदा, हो, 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 हो। हो तो रद्द केला ना आता पालकमंत्री परिवहन मंत्री सुद्धा परिवहन यांच्या निर्णयामध्ये होला हो आहे नाही मग माझं काय म्हणत आहे सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय रद्द केला त्यातून सिद्ध होतं की आज भ्रष्टाचार होता भ्रष्टाचार होता म्हणून रद्द केला पण त्याच्या आधी जर काही बस असं आल्या असतील त्या इलेक्ट्रिक बस आल्यात काही बस आलेल्या आहेत तो निर्णय कुणी घेतला त्यांची चौकशी करणार का आणि ह्या जे दोषी आहेत यांच्यावर सरकार कारवाई करणार का निर्णय रद्द घेतला रद्द केला म्हणजे त्याची सगळी चूक सुधारली असं नाही यात जो भ्रष्टाचार झालेला आहे हा भ्रष्टाचार फडणवीस सरकार बाहेर काढणार का हा आमचा प्रश्न त्यांना